Hello friends and students, welcome back to Spotlight मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विसर्गसंधीच्या नियमांमध्ये आज आपण पाहणार आहोत विसर्गसंधीचा तिसरा नियम, त्याची व्याख्या. व्याख्येमधून आपण त्याचं सूत्र काढण्याचा प्रयत्न करू आणि त्या सूत्रानुसार, त्या सूत्राच्या नुसार आपण उदाहरणांना सोडण्याचा प्रयत्न करू. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू. विसर्गाचा विसर्गसंधीचा तिसरा नियम काय म्हणतो तर विसर्गाच्या मागे अ विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून पुढे क, ख, प, फ यापैकी एखादे व्यंजन आल्यास विसर्ग कायम राहतो. ओके, की विसर्गसंधीचा नियम काय म्हणतो की विसर्गाच्या मागे अ हा स्वर आल्यास, जर हा आपण विसर्ग धरा, विसर्ग विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून म्हणजे विसर्गाच्या मागे इथे काय असणार आहे, अ हा स्वर असणार आहे. लक्षात ठेवायचं, विसर्गाची मागची बाजू ही आणि विसर्गाची पुढची बाजू ही. ओके, कळालं? मग विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून पुढे काय येणार आहे, क, ख, प, फ यापैकी एखादे व्यंजन येणार आहे. प्लस करा, मग इथे लिहा क, ख, प किंवा फ यापैकी एखादे व्यंजन येणारे आहे. काय आहे? एखादे व्यंजन. ओके, मग जेव्हा विसर्गाच्या पुढे क, ख, प, फ यापैकी एखादे व्यंजन येणार आणि विसर्गाच्या मागे अ हा स्वर असणार, अशा परिस्थितीमध्ये, अशा कंडिशनमध्ये तो विसर्ग कायम राहणार आहे. तो विसर्ग कसा राहणार आहे? कायम राहणार आहे. ओके, कळालं इथपर्यंत सर्वांना? पुन्हा एकदा सांगते, या विसर्गसंधीचा तिसरा नियम काय सांगतो तर तो म्हणतो की विसर्गाच्या मागे विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून विसर्गाच्या पुढे क किंवा ख किंवा प किंवा फ यापैकी एखादे व्यंजन आले असेल त्यावेळेस तो विसर्ग हा कायम राहत असतो. ओके, तो विसर्ग कायम राहत असतो कधी? जेव्हा त्याच्या मागे अ असेल आणि विसर्गाच्या पुढे क, ख, प, फ यापैकी एखादे व्यंजन असेल. ओके, हे झाली विस हे व्याख्या. हे व्याख्येमधून आपण काढलेलं सूत्र जे की तुम्हाला योग्य वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. आता या सूत्राला आता आपण उदाहरणाद्वारे सोडून पाहू, म्हणजे आपल्याला हा विसर्गसंधीचा नियम अजून चांगल्या प्रकारे समजेल. ओके, आणि आपला जो नियम आहे तो या तो नियम हा सूत्ररूपामध्ये इथे लिहिलेला आहे. ओके, आणि आता आपण या सूत्रानुसार या उदाहरणांना सोडून पाहूयात. तर पहिलं उदाहरण पहा, अधः प्लस पात. यामध्ये आपलं जे सूत्र सांगतं ते काय म्हणतं, येथे काय आहे विसर्ग. विसर्गाच्या मागे अ हा स्वर आहे. या ठिकाणी ध मध्ये काय आहे, ध हलंत ध प्लस अ हा स्वर आहे, ते दोन्ही मिळून काय बनत आहे, ध हे व्यंजन अक्षर बनत आहे. ओके, मग या ठिकाणी काय करा, आता इथे आपण स्वर बाहेर काढला तर या ठिकाणी आपण लिहू हलंत ध आणि त्याच्या समोरचा अक्षर जशास तसं लिहू. ओके, पूर्ण ध्वनी काढायचे नाहीत, आपण गरजेचे आहेत तेवढेच ध्वनी काढ, तेवढेच मूलध्वनी बाहेर काढू. ओके, मग या ठिकाणी म्हणलं की विसर्गाच्या मागे जेव्हा अ हा स्वर आला तर विसर्गाच्या पुढे काय येणार आहे, क ख प फ यापैकी एखादे व्यंजन येणार आहे. इथे काय आहे, प. ओके, आता प जशास तसा लिहून टाका. स्व जो शेव दुसरा शब्द आहे तो जशास तसा लिहिला तरी काही प्रॉब्लेम नाही, इवन प लिहिला तरी काही प्रॉब्लेम नाही, आ हा स्वर सोडून लिहिला तरी किंवा नुसता पा जरी लिहिला तरीही काही प्रॉब्लेम नाही. पण आपल्याला परीक्षेमध्ये कमी वेळेत तो नियम सोडवायचा असतो, ते प्रश्न सोडवायचा असतो, त्याद्वारे त्या दृष्टिकोनातून मी त्याचे मूलध्वनी कमी काढत आहे. ओके, मग या ठिकाणी म्हणलं की विसर्गाच्या मागे अ हा स्वर, विसर्गाच्या पुढे क ख प फ यापैकी एखादे व्यंजन असेल तर तो विसर्ग काय असतो, कायम असतो. ओके, कायम असतो. मग हा अध जशास तसा लिहा, अध. आता अध जशास तसा लिहिला कारण अ हा स्वर यामध्ये ऑलरेडीच आहे, अ हा स्वर ध व्यंजनामध्ये ऑलरेडी आहे, तिथे काटछाट करायची गरज आहे का, तर नाही. मग अधः आपण जशास तसं लिहिलं आणि पात जशास तसं लिहिलं, कारण विसर्ग काय आहे, कायम. ओके, कळालं. दुसरं उदाहरण बघा, रजः प्लस कणः. विसर्ग, विसर्गाच्या मागे काय आहे, अ हा स्वर आहे. इथे कोणता आहे, ज मध्ये अ हा स्वर आहे. मग विसर्गाच्या पुढे क ख प फ यापैकी एखादे व्यंजन आले आहे तर तो काय राहणार आहे, विसर्ग कायम राहणार आहे. मग रज लिहा, विसर्ग कण.
ओके, कळालं? I hope तुम्हाला कळालं असेल. ओके, तिसरं उदाहरण आहे प्रातः प्लस काल. तर यामध्ये विसर्ग आहे, विसर्गाच्या मागे अ हा स्वर आहे, या त मध्ये अ हा स्वर आहे. ओके, आणि विसर्गाच्या पुढे काय आहे? क ख प फ यापैकी एखादे व्यंजन आहे. तर इथे काय आहे? क. ओके, मग विसर्ग काय राहणार आहे? विसर्ग कायम राहणार आहे. तर मग प्रातः जशास तसं लिहा आणि काल जशास तसं लिहा. मग प्रातः प्लस काल या विग्रहाची संधी काय झाली? प्रातः काल. ओके, यामध्ये काही डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, पुन्हा एकदा सूत्र सांगते. सूत्र म्हणतं की विसर्गाच्या मागे अ हा स्वर आला असल्यास आणि विसर्गाच्या पुढे क ख प फ यापैकी एखादे व्यंजन आले असेल तर तो विसर्ग काय असतो? कायम राहत असतो. ओके, I hope तुम्हाला समजले असेल. आता पाहू आपण विसर्गाचे दुसरे नियम. चौथा नियम आपल्याला काय सांगतो? आपल्याला तीच पद्धत वापरायची आहे की व्याख्या व्याख्या आणि व्याख्येमधून आपल्याला सूत्र बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, मग विसर्गसंधीचा जो नियम आहे चौथा, तो त्याची व्याख्या काय म्हणते की विसर्गाच्या मागे ई किंवा उ हा स्वर आला असून पुढे काय असणार आहे? क प आणि फ हे व्यंजन येणार आहेत. मग असे जर क फ क प आणि फ हे वर्ण आले असेल तर त्या विसर्गाचा काय होतो? श होतो, षटकोनाचं श. ओके, मग या ठिकाणी आपण सूत्र बाहेर काढण्याचा प्रयत्न करू की म्हणतं की विसर्गाच्या मागे ई किंवा उ हा स्वर असून, मग हा विसर्ग विसर्गाच्या मागे काय आहे? ई असेल किंवा उ या दोन्हीपैकी एक स्वर असेल. मग म्हणतं की त्या विसर्गाच्या पुढे क प किंवा फ यापैकी एखादे व्यंजन आले असेल. मग इथे लिहा क प आणि फ या तिन्ही व्यंजनापैकी एखादे व्यंजन येईल. विसर्गाच्या मागे ई किंवा उ हा स्वर आला असेल आणि विसर्गाच्या पुढे क किंवा प किंवा फ यापैकी एखादे व्यंजन आले असेल तर त्या विसर्गाचा काय होत असतो? विसर्गाचा होतो श, षटकोनाचं श. ओके, समजलं? पहा, व्याख्या म्हणते विसर्ग आहे, विसर्गाच्या मागे ई किंवा उ हा स्वर आला असेल आणि विसर्गाच्या पुढे जर क किंवा प किंवा फ यापैकी एखादे व्यंजन आले असेल तर तो विसर्ग काय करत असतो? षटकोनाच्या श मध्ये बदलत असतो. कोण? विसर्ग. कधी? जेव्हा त्याच्या मागे ई किंवा उ असेल, पुढे क किंवा प किंवा फ असेल. ओके, I hope तुम्हाला कळालं असेल. आता आपण उदाहरण पाहूया. काढलं त्याच्या थ्रू आता उदाहरण पाहतो. ओके, मग पहिलं उदाहरण आहे निही प्लस कर्ष. मग आपला जो सूत्र सांगतं तो म्हणतो की विसर्गाच्या मागे हा घेतला आपण विसर्ग जशास तसा. ओके, मग विसर्गाच्या मागे ई किंवा उ हा स्वर येणार आहे, म्हणजेच या या अक्षरामध्ये इथे काय आहे, कशाची मात्रा आहे? ईची मात्रा आहे. मग आपण इथे लिहू. हे लक्षात घ्या, मात्रा छोटी आहे की मोठी आहे हे तुम्हाला काढता आलं पाहिजे. ओके, मग या ठिकाणी जी ईची मात्रा आहे ती आपण इथे लिहिली. ओके, जो की स्वर आहे. मग या ठिकाणी काय म्हणतो की विसर्गाच्या पुढे क किंवा प किंवा फ यापैकी एखादे व्यंजन आले असेल. मग इथे काय आलेलं आहे? क. आता इथं मी पूर्ण शब्द लिहिला तरीही काही प्रॉब्लेम नाही, किंवा नुसता क लिहिला तरीही काही प्रॉब्लेम नाही. ओके, मग या ठिकाणी आता बघा, इथं आपण जे स्वर बाहेर काढला तर इथे काय राहिलं? हलंत न. ओके, मग आपली व्याख्या म्हणते की विसर्गाच्या मागे विसर्गाच्या मागे ई किंवा उ हा स्वर असेल आणि विसर्गाच्या पुढे क आला असेल, सॉरी विसर्गाच्या पुढे क किंवा प किंवा फ यापैकी एखादे व्यंजन आले असेल तर त्यावेळेस तो त्या विसर्गाचा काय होणार आहे? श होणार आहे, षटकोनाचं श. ओके, मग करून बघू. तर या ठिकाणी श येणार आहे, हलंत श. मग हा शब्द जशास तसा इथं लिहा, नी. आता हा हलंत श आहे म्हणून अर्धा लिहायचा. ओके, आता या ठिकाणी जो दुसरा शब्द आहे तो जशास तसा घेतला आपण, पण हा श जो की हलंत आहे, अर्धा आहे, तो या आपल्या दुसऱ्या शब्दाला जोडल्या जाणार आहे, संधी केल्या जाणार आहे. मग दुसऱ्या शब्दाला जशास तसं जोडून दुसरा शब्द लिहून टाका. काय झालं? निष्कर्ष. मग निही प्लस कर्ष या विग्रहाची संधी काय झाली? निष्कर्ष. ओके, दुसरं उदाहरण बघा. उदाहरण आहे दुह प्लस काळ. तर या ठिकाणी आपण विसर्ग बाहेर काढू आणि विसर्गाच्या मागे कोणता स्वर आहे, कशाची मात्रा आहे? ही ऊची मात्रा आहे. कोणत्या ऊची मात्रा आहे? छोट्या ऊची का मोठ्या ऊची?
मग इथं आपण स्वर बाहेर काढला तर इथे कोणता व्यंजन रा कसा व्यंजन राहिला? हलंत द हा व्यंजन राहिला. ओके, मग म्हणतं की विसर्गाच्या पुढे क किंवा प किंवा फ आला असेल तर मग विसर्गाच्या पुढे इथे काय आहे? क आहे. मग आपण जशाच तसं क लिहा किंवा जशाच तसा दुसरा शब्द लिहून काढा, काही फरक पडत नाही. मग म्हणतं की जेव्हा विसर्गाच्या मागे ई किंवा उ आ स्वर आला असेल आणि विसर्गाच्या पुढे क किंवा प किंवा फ यापैकी एखादे व्यंजन आले असेल तर त्या विसर्गाचा काय होत असतो? श होत असतो. ओके, मग या ठिकाणी या दोन वर्णांना जशाच तसं घ्या, हलंत व्यंजन आणि स्वर काय मिळतं? एक अक्षर बनत असतं, दू जशाच तसं लिहिलं. आता जे हलंत श आहे ते दुसऱ्या शब्दाला जोडल्या जाणार आहे, तिथे संधी केल्या जाणार आहे. ओके, मग संधी करत असताना आता हलंत श आहे म्हणून आपण अर्ध लिहिणार आणि आता हलंत श आहे म्हणून जशाच तसं अर्ध लिहून दुसऱ्या शब्दाला जोडल्या जाणार. ओके, कळालं की दुह प्लस काळ या विग्रहाची संधी झाली दुष्काळ. ओके, तिसरं उदाहरण बघा, निही प्लस कार. या ठिकाणी आपण काय केलं? विसर्ग बाहेर काढला. या ठिकाणी कोणता स्वर आहे? ई हा स्वर आहे. आता विसर्गाच्या मागे ई हा स्वर आहे आणि विसर्गाच्या पुढे कोणता व्यंजन आहे? क व्यंजन आहे. ओके, हलंत घ्या, पूर्ण घ्या, काही फरक पडत नाही. मग म्हणतं की विसर्गाच्या मागे जेव्हा ई किंवा उ असेल, विसर्गाच्या पुढे क किंवा फ की क किंवा प किंवा फ यापैकी एखादे व्यंजन आले असेल तर विसर्गाचा काय होणार आहे? श होणार आहे. मग शब्द जशाच तसा लिहून काढा, नी. आता हलांत श आहे म्हणून अर्ध लिहिलं, दुसऱ्या शब्दाला जशाच तसं जोडून टाका, निष्कारण. ओके, कळालं की संधी कशा प्रकारे झाली ते, की विसर्गाचा षटकोनाचं जे श आहे ते कशा प्रकारे इथे जोडलं गेलं आहे ते. ओके, नियम सांगतो. आता हा जो उदाहरण आहे, I hope तुम्हाला हे तिन्ही उदाहरणं समजले असतील. त्या बेसिसवरच हे उदाहरण तुम्हाला समजलं की नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून याचं उत्तर नक्की द्यायचं. ओके, आपलं जे सूत्र होतं ते सूत्र सांगतं आपल्याला की विसर्ग आहे, विसर्गाच्या मागे ई किंवा उ हा स्वर आला असेल दोन्हीपैकी एक, आणि विसर्गाच्या पुढे क किंवा प किंवा फ यापैकी एखादे व्यंजन आले असेल, त्या कंडिशनमध्ये त्या विसर्गाचा काय होणार आहे? श होणार आहे, षटकोनाचं श. ओके, I hope तुम्हाला हा नियम समजला असेल. तरीही यामध्ये जर काही डाऊट असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि या उदाहरणाचं आन्सर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, आता पाहू दुसरा नियम.